नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 24 मार्चला आहे होळी आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती, करणीबाधा, नकारात्मकता, घरात सततची भांडणं, कटकटी, आजारपण जे काही आहे ते वाईट सर्व कायमचं निघून जाईल. इतका प्रभावशाली हा उपाय आहे आणि घरातली दरिद्री देखील कायमची निघून जाईल. अतिशय प्रभावी हा उपाय आहे, नक्की तुम्ही या दिवशी करा. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, 24 मार्चला आहे होळी आणि या दिवशी आपण होळी प्रज्वलित करत असतो. तर यासाठी आपल्याला आपल्या अंगणामध्ये छोटीशी जागा आहे तर तिथे ती जागा आपल्याला सारवून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला छोटीशी रांगोळी काढून त्यावर शेणाच्या गोवऱ्या आपल्याला रचायच्या असतात आणि त्यामध्ये एक एरंडाची फांदी म्हणजे एक एरंडाचा दांडा उभा करायचा, त्याच्या भोवती आपल्याला लाकडं गोवऱ्या रचायच्या आणि त्याची पूजा करायची आहे. आणि बघा आता आपल्याला होळी प्रज्वलित करायची आहे तर पहिले काय करायचे, आपल्या घरातून विस्तव आणायचे आणि होळी पेटवायचे. पण आता आपल्या घरामध्ये गॅस आहे तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, तर आपण कापूर असतो, कापूराने आपल्याला होळी पेटवायची असते. तर कापूर टाकायचा, नंतर होळी आपल्याला प्रज्वलित करायची, नंतर होळीची आपल्याला पूजा करायची आहे, नंतर त्याची आपल्याला नैवेद्य पुरणाच्या पोळीचा आपल्याला या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर होळीमध्ये आपल्याला अख्खं नारळ आहे ते नारळ आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचं असतं आणि खोबऱ्याच्या ज्या छोट्या छोट्या वाट्या असतात त्या आपल्याला साईडला ठेवून त्या भाजून त्याचा नैवेद्य आपल्याला तिथं जेवढ्या असतील त्यांना सर्वांना द्यायचा असतो. आणि होळीला घाटी बघा आपण पाडव्याला वापरतो ती घाटीसुद्धा आपल्याला या दिवशी होळीला अर्पण करायची असते. आणि नंतर बघा आपल्या हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन व मी व माझे कुटुंब यांना सुख शांती मिळावी म्हणून मी होळीचे असे पूजन करत आहे आणि असा संकल्प करत आहे असं म्हणून आपल्याला ते पाणी तिथे सोडून द्यायचं आहे. नंतर पंचोपचार पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा. तसेच त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये बघा झुरळं असतात, किडे होतात किंवा मच्छर, पाली याचा आपल्या घरामध्ये जर उपद्रव असेल, खूप आपल्या घरामध्ये या गोष्टी होत असतील तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, सकाळी म्हणजे आपण दिवसभरात कधीही तुम्ही करून ठेवू शकता, सायंकाळच्या वेळेला आपल्याला कणिक घ्यायची, कणकीचे असे शेप द्यायचा, पालीचा शेप द्यायचा, किड्याचा, त्याच्यानंतर झुरळाचा, ढेकून असतो बघा, याचा जर तुमच्या घरामध्ये त्रास होत असेल तर या आपल्याला शेप द्यायचा. आणि ज्यावेळेस आपण होळीच्या पूजेला जाऊ त्यावेळेस होळी पेटल्याच्या नंतर या गोष्टी कणकेच्या बनवलेल्या या गोष्टी आपल्याला होळीमध्ये टाकायच्या आहेत. यामुळे काय होतं ना, आपल्या घरामधील हे जीवाणू हे काय असतात हे नष्ट होतात असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर होळीला 3 प्रदक्षिणा घालायच्या असतात.
तर बघा, अशा प्रकारे आपण होळीचं पूजन करायचं आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. बघा, होळीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मग तो घरातील दुःख, संकट, निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी असो, धनप्राप्तीसाठी असो, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा हा दिवस मानला जातो आणि ही जी होळीची रात्र असते ती सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, जर तुमच्या घरात सतत आजारपण असं येत असेल, सतत कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, काही ना काहीतरी सतत आर्थिक अडचण जर येत असेल किंवा काही मानसिक त्रास असो किंवा करणीबाधा, जर तुम्हाला असं वाटत असेल की घरावर काहीतरी वाईट शक्ती आहे किंवा करणीबाधा केलेली आहे, असे जर तुम्हाला काही वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. तर कसा करायचा बघा, हा उपाय करायचा आहे तर आपल्याला आपलं स्वतःचंच घर हवं असा आहे. बघा, जर तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय नाही करू शकत. तुम्ही जर तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्याच्या नंतर त्या नारळावर आपल्याला शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये जेवढ्या काही रूम आहेत, बेडरूम असो, हॉल असो, किचन असो, टॉयलेट बाथरूम सोडून त्या सर्व आपल्या घराच्या प्रत्येक भिंतीपासून आपल्याला तो नारळ आहे, तो नारळ आपल्याला अगोदर देवासमोर ठेवायचा, त्याच्यावर शेंदूर काढायचा, शेंडी देवाकडे करायची, दोन्ही हातात नारळ घ्यायचा आणि सर्व घरावरून आपल्याला म्हणजे फिरवायचा तो नारळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणा किंवा काहीही नाही म्हटलं तरीही चालेल. आणि तो नारळ पूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा, आणायचा आणि आपल्या मुख्य दरवाजापर्यंत आणायचा. तिथे आणल्याच्या नंतर आपल्या दरवाजावरून जो मुख्य दरवाजा आहे दरवाजाकडे तोंड करायचं, 7 वेळेस ओवाळायचा तो नारळ. ओवाळल्याच्या नंतर आपल्याला तो नारळ तसंच घेऊन आपल्याला होळीच्या तिथे जायचं आहे. होळीच्या तिथे गेल्याच्या नंतर ते जे नारळ आहे तर आपल्याला आपली पाठ होळीकडे करायची आहे. तोंड आपलं होळीकडे नको आहे, आपल्याला पाठ करायची आहे आणि होळीमध्ये मागच्या बाजूने आपल्याला तो नारळ फेकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा, या आता आपण कुठलाही जेव्हा उपाय करतो तर तो श्रद्धेने आणि विश्वासाने जर केला तर त्याचा फायदा हा आपल्याला नक्की होत असतो. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की हे काय आहे, नवीनच काहीतरी, किंवा असं कोणी जर पाहिलं तर काय वाटेल असा आपल्या मनामध्ये विचार येतो. जेव्हा आपण कुठलाही उपाय करतो अगोदर आपण दुसऱ्याचा विचार करतो. तर असं न करता आपण काही कुणाचं वाईट करत नाहीत, आपण आपल्या घरासाठीच करत आहोत, आपल्या घरच्यांसाठी करत आहोत आणि चांगल्यासाठी करत आहोत. आपण कुणाचं वाईट व्हावं या उद्देशाने हा उपाय करणार नाहीत. तर तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा प्रभाव नक्की जाणवणार आहे.
तर बघा, होळीच्या अग्नीत आपल्याला सगळे वाईट गुण, करणीबाधा, नकारात्मकता, आपल्यातील असलेली जे काही अवगुण असतात ते सर्व आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकून द्यायचे असतात. बघा, होळी या सणानिमित्ताने मनुष्याने आपल्या अंगामध्ये असलेले जे काही वैगुण असतात, दोष असतो, दोषी प्रवृत्ती असते किंवा याची सर्वांची आपल्याला होळी करायची असते. तर त्यामुळे आपल्याला अतिशय प्रभावशाली हा नारळाचा उतारा तुम्ही नक्की करा. बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.